कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या प्रयत्नातून आणि अंबरनाथ नगर परिषदेच्या महिला व बालविकास विभागाच्या माध्यमातून बुधवारी पात्र लाभार्थी महिलांसाठी घरघंटी आणि शिलाई मशीन वितरण कार्यक्रम आयोजित करण्यात आला. प्रधानमंत्री खजिन क्षेत्र कल्याण योजनेमार्फत पात्र महिलांना घरघंटी आणि शिलाई मशीन देण्यात आली. यावेळी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या हस्ते लाभार्थी महिलांना प्रमाणपत्र वितरण करण्यात आलं. हा कार्यक्रम महिलांसाठी स्वावलंबनाचा आणि आर्थिक सक्षमीकरणाचं एक पाऊल आहे. या योजनेमुळे महिलांना स्वावलंबी बनण्याची आणि आर्थिक सक्षमीकरणाची संधी मिळणार आहे. अंबरनाथ नगर परिषदेने आयोजित केलेल्या या कार्यक्रमात खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, मुख्य अधिकारी डॉक्टर प्रशांत रसाळ, आमदार डॉक्टर बालाजी किणीकर, माजी नगराध्यक्षा मनीषा वाळेकर, प्रज्ञा बनसोडे, माजी नगराध्यक्ष सुनील चौधरी यांच्यासह इतर मान्यवर आणि मोठ्या संख्येने योजनेत पात्र ठरलेल्या लाभार्थी महिला उपस्थित होत्या.
हे साडेतीन हजार लाभार्थ्यांना जो आहे तो या ठिकाणी लाभ मिळणार आहे. मी या ठिकाणी या निमित्ताने आपल्या सगळ्यांचं या ठिकाणी खूप खूप अभिनंदन करतो, कारण की आपल्याला आपल्या पायावरती उभं राहण्याची संधी जी आहे ही नगर परिषदेच्या मार्फत आणि त्याचबरोबर सरकारच्या मार्फत जे आहे या ठिकाणी देण्याचं काम माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील आणि उपमुख्यमंत्री अजितदादा असतील, हे या ठिकाणी करतायत. आणि आपल्या घरी शिलाई मशीन असेल किंवा घरघंटी असेल, काही महिला ज्या आहेत ते बाहेर जाऊन काम करत असतात, त्यांना स्वयंरोजगाराच्या संधी ज्या आहेत त्या त्या ठिकाणी उपलब्ध होत नसतात. त्यांना आज या घरघंटी आणि शिलाई मशीनच्या माध्यमाने थोडा का होईना आधार देण्याचं काम जे आहे हे सरकार या ठिकाणी करत आहे. आपण जर पाहिलं असेल की गेल्या दोन वर्षामध्ये वेगवेगळ्या योजना ज्या आहेत हे शासन आपल्या दारी या कार्यक्रमाच्या माध्यमाने आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम सरकारने या ठिकाणी केलं. वेगवेगळ्या योजना तळागाळातील कार्यकर्त्यांबरोबर तळागाळातील लोकांपर्यंत जे आहे हे शासन आपल्या दारी या कार्यक्रमाच्या माध्यमाने कशा प्रकारे आपल्यापर्यंत पोहोचतील ह्याच्यासाठी खबरदारी घेतली. मी या ठिकाणी गुलाबराव करंजुळे यांचं स्वागत या ठिकाणी करतो. आपण जर पाहिलं असेल की एक आठवड्या अगोदर कल्याणशील रोडवरती प्रीमियर ग्राउंडमध्ये पंच्याहत्तर हजार लाभार्थ्यांना लाभ देण्याचं काम जे आहे सरकारने या ठिकाणी केलं. पंच्याहत्तर हजार या पूर्ण जिल्ह्यामधून वेगवेगळे लाभार्थी त्या ठिकाणी एकत्र आले होते आणि एकाच दिवशी सगळ्या लोकांना जे आहे ते त्या ठिकाणी लाभ देण्याचं काम केलं. अगोदर जेव्हा आपण कुठल्या योजनेमध्ये बसत होतो, पहिलं तर आपल्या महिलांना माहिती नसतं की आपण कुठल्या योजनेमध्ये बसतो, आपल्याला काय काय सरकारचे फायदे आहेत. कारण की अगोदर जेव्हा अडीच वर्षाचं सरकार होतं तेव्हा सरकारने स्वतःला लॉक करून घेतलं होतं आतमध्ये, स्वतः पण लॉक झाले होते, बाकी लोकांना पण लॉक केलं होतं कोविडच्या नावांतर्गत. नवीन सरकार आल्यानंतर सगळ्यात अगोदर कुलूप उघडण्याचं काम जे आहे माननीय मुख्यमंत्री महोदयांनी त्या ठिकाणी केलं आणि सगळ्यांना जे आहे हे कोविडच्या नावाच्या खाली सगळ्यांना बंद करून ठेवलं होतं, त्यांना मोकळा श्वास घेण्यासाठी जी आहे ती संधी त्या ठिकाणी दिली. नाहीतर कोविड आता जो बाकी देशांमधून कोविड निघून गेला होता करंजुले साहेब, पण अजून सरकार ते चाललं असतं तर कोविड आपल्या देशामध्ये जे आहे महाराष्ट्रामध्ये तरी चाललं असता, अशी परिस्थिती जी आहे ती त्या ठिकाणी होती. कारण की त्यांना काही काम
Bureau report, three D news, Ambernath.
नमस्कार, थ्री डी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. थ्री डी न्यूज आता संपूर्ण महाराष्ट्रभर थ्री डी न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या थ्री डी न्यूज चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.